भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडणुकीवरून दिल्लीत सुरू असलेल्या घडामोडींनी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपलेला असून त्यांच्या जागी नवीन अध्यक्षांची निवड लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे. या पदासाठी अनेक नावांची चर्चा सध्या सुरू असली तरी यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव आघाडीवर असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. फडणवीस यांना राष्ट्रीय स्तरावर मोठी जबाबदारी मिळाल्यास महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र कोण सांभाळणार हा प्रश्न निर्माण झालाय. जर देवेंद्र फडणवीस यांना भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद मिळालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल अटळ आहे. मुख्यमंत्री पदाची सूत्र कोणाकडे सोपवली जाणार हा प्रश्न यामुळे समोर येईल. महाराष्ट्रातील सध्याच्या महायुती सरकारचं नेतृत्व करण्यासाठी भाजप कुणाला संधी देणार हे पाहणं यामुळं महत्त्वाचं ठरेल. या सर्व घडामोडींमुळं महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. फडणवीस हे राज्याच्या राजकारणात एक मजबूत पकड असलेले नेते आहेत. त्यांच्या दिल्लीवारीमुळं राज्यात नवीन नेतृत्वाची गरज भासू शकते. तसंच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील सत्तेचं समीकरण कसं बदललं याबद्दलही तर्कवितर्क लावले जात आहेत.